नमस्कार मित्र हो, आपण Nanded येथून भरत जेठवानीचे Sanvi Jethwani झाल्यानंतरची ही दुसरी मुलाखत घेत आहोत. त्यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये बदलतं स्वरूप, निवडणुकीचे दूत म्हणून, एक उमेदवार म्हणून आणि double post graduate, double PhD या सगळ्या उठाठेवानंतर एवढं ज्ञान असताना आणि एवढी कला कथक असेल, लावणी असेल की सुरेखा पुणेकर किंवा मिमी म्हणणाऱ्या नर्तिकेनं मान खाली घालावी किंवा आश्चर्य वाटावं अशा प्रकारची नृत्यकला जोपासणाऱ्या Sanvi Jethwani यांना आपण भेटत आहोत आणि जाणून घेऊया की तुम्हाला आजच्या सामाजिक राजकीय परिस्थितीवर काय वाटतंय. नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
तुम्ही भाजपत का प्रवेश केला?
खरं तर आमच्यासारखा तृतीयपंथी पारलिंगी समुदाय हा राष्ट्रहितासाठी जोडला जावं, जिथं आम्हाला उपेक्षित वर्ग म्हणून पाहिला गेलाय, ज्याला घर, अन्न, धन काही भेटत नाही, घरातून हकलपट्टी होते, तिथं समाजामध्ये एक वेगळी भूमिका, जसे की आधीच्या काळात गणिकांची जागा ही वेशीवर असायची, त्या पद्धतीने आजच्या या एवढ्या 21व्या शतकातल्या समाजात सुद्धा पारलिंगी तृतीयपंथी समुदायाला पाहिजे तसा मान सन्मान जागा समाजात नाही. पण आता आमचा समाज सुशिक्षित होतोय, आता आमच्या समुदायामध्ये लोकांना कळायला लागले, घरदारमध्ये स्वीकार हळूहळू व्हायला लागले, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होतीये, शिक्षणाची संधी उपलब्ध होतीये. मग या सगळ्यांना कुठंतरी हित साधण्यासाठी माणसाला समाजकारण करता करता राजकारण गरजेचं आहे. कारण राजकारणामध्ये जेव्हा आपण येतो तर आपल्या समुदायाचा हित, समुदायाचे प्रश्न मांडण्याचा अधिकार मिळतो. म्हणून आम्ही एका प्रस्थापित असलेल्या मोठ्या पक्ष, जिथं आज भाजपानं सबका साथ सबका विकास हा नारा लावला आणि आम्ही पर्सनली आम्ही सर्वजण सन्माननीय देशाचं नेतृत्व, आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व आम्ही स्वीकारलं. त्यांच्या पाहून आम्हाला खूप अपेक्षा आहेत, ज्यांच्याकडे सोबत आम्हाला असं वाटतं की त्यांच्या नेतृत्वाने आम्हाला कायापलट होऊ शकते, आम्हाला खूप काही मिळू शकतं. म्हणून त्यांच्या विचारधारेशी जुळण्यासाठी आम्ही सर्वांनी भाजपामध्ये प्रवेश केला.
एका बाजूला तुम्ही भाजपत प्रवेश करता, दुसऱ्या बाजूला परवा प्रयाग येथे एका आखाड्याचे आपण पदाधिकारी झालात, तर आपल्या वैचारिक गोंधळ वाढलाय असं तुम्हाला वाटत नाही का?
धर्मो रक्षती रक्षितः. माझं काम आहे धर्माचं रक्षण करणं, माझ्या कम्युनिटीचं रक्षण करणं, माझ्या समुदायाच्या हितांचा प्रश्न मांडणं आणि त्यासोबतच आज ज्या पद्धतीने भाजपानं जय श्री रामचा नारा देत आमच्या राम मंदिराचा फार मोठा विषय साध्य केला, तर आम्हीही कुठं ना कुठं त्या विचारधारेशी, त्या धर्माशी जोडलेले आहोत. तर किन्नर माझ्या तुम्हाला वाटत असेल की ही इथं पण गेली तिथं पण गेली, गोंधळ नाहीये. हा मेल आहे, हा संगम आहे, हा त्रिवेणी संगम आहे, जिथं माझं समुदायाचं काम मला करायचं आहे. दुसरी गोष्ट, मला माझ्या धर्माची रक्षा करायची आहे आणि तिसरं म्हणजे मला भाजपासोबत जोडून या देशाच्या हितासाठी काम करायचंय. हे त्रिवेणी संगमचं स्थान म्हणजे जे प्रयागराजला तुम्ही महाकुंभ पाहिलं, ते महाकुंभ आमच्या विचारात सुरू आहे, म्हणून हे तिन्ही संगम आम्ही केले.
या तिन्ही संगमाकडे पाहत असताना तुमच्या जीवनामध्ये 4 वर्ष अगोदर शेकडो विद्यार्थी, कॉलेजचे लहान लहान मुलं, त्यांच्या आई या तुमच्याकडं लेकरावर कला शिकवा म्हणून यायचे. तुम्ही विद्यापीठामधून PhD मिळवली, नंतर पोस्ट, हे सगळं केल्यानंतर तुम्ही विराट गंगेकडून राजकारणाच्या गटार गंगेकडे गेलात, याचं तुम्हाला दुःख होत नाही का?
बघावं, असं म्हणतात की दिशाएं बदलोगे तो किनारे अपने आप बदल जाएंगे, दिशाएं बदलोगे किनारे अपने आप बदल जाएंगे, किंतु मैं कहती हूं दिशाएं बदलने की जरूरत नहीं, सिर्फ नजरिया बदलिए, नजारे अपने आप बदल जाएंगे. तर राजकारणाचा दृष्टिकोन तुमचा जरी असेल की ते गटार आहे, ते गटार आहे, गंगेतून गटार आहे, त्याच गंगेला घेऊन मी या गटारीला जरी तुमच्या विचारधारेने गटार असेल तर निर्मळ करण्यासाठी मी राजकारणात आले. आणि नेहमी चिखलातच कमळ उगतो, तर म्हणून या चिखलात येऊनच आपण चांगलं काम करायचं आहे. पण प्रत्येक गोष्टीला जसं नाण्याला दोन बाजू असतात त्या पद्धतीने राजकारणात सुद्धा चांगले लोक आहेत. तुम्ही जर गोवाचे माजी मुख्यमंत्री जे आज या दुनियेत नाहीत, मुरली मनोहर, तुम्ही त्यांना पाहिलंय?
मुख्यमंत्री
परळी, त्यांना मी पर्सनली भेटले होते.
पर्येकर, हा.
त्यांची विचारधारा राजकारणात किती चांगली होती. आज नितीन गडकरी सारखा माणूस जो आपल्या देशाचं रस्ते बांधकाम म्हणजे हे सगळ्यांवर परिवहन मंत्री आहेत, तुम्ही त्यांना पाहिलं का की त्यांची विचारधारा, त्यांना जोडलेला आज विरोधक सुद्धा त्यांना प्रेम करतायत, आज विरोधक सुद्धा त्यांना प्रेम करतात.
भेटलोय.
मग असे लोकांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून मी राजकारणात पदार्पण केले, जेणेकरून माझी भूमिका सुद्धा समाजहिताची राहावं. दुसरा प्रश्न जेव्हा तुम्हाला येईल की हा किन्नर म्हणून यांचं काय काम राहील, किन्नर काय करू शकतात, तर जिथं आमचा समाज नाही, आमचं घरदार नाही, तुम्ही माझ्या आज घरी आलेला आहात, माझ्या घरी कोणी पाहुणे फिणे दिसत आहेत का? नाही. मी एकुलती एक आहे, ज्याचा कोणी नाही त्याचा समाज आहे. मग समाजकारणासाठी मी का राजकारणात येऊ नये? माझ्याकडे वेळ आहे, मी समाजासाठी, राजकारणासाठी, पार्टीसाठी वेळ देऊ शकते. मग अशा व्यक्तींना जर राजकारणात स्थान मिळालं तर त्यांना भरपूर वेळ असेल समाजाच्या प्रश्न ऐकण्यासाठी, समाजाकडून येणाऱ्या समस्यांना सोडवण्यासाठी. म्हणूनच माझ्यासारख्यांना राजकारणात येण्याची गरज आहे. आणि मी त्याच दृष्टिकोनाने बघते की किन्नर म्हणून, एक कलावंत म्हणून, एक स्वतः एक धर्माची रक्षक म्हणून, एक किन्नर आखाड्याची सदस्य म्हणून माझं काम आहे की देशाच्या हितासाठी काम करणं.
अच्छा, देशाच्या हिताचं काम करत असताना परवाच एक सुप्रीम कोर्टाचं जजमेंट लागलेलं आहे की एक व्यक्ती एक कुटुंब हे बनत चाललेलं आहे आणि हा फार मोठा भारतीय संस्कृतीला धोका आहे. असं घर सापडणार नाही की जिथं मुलगी पळून गेली, जिथं सून डायव्हर्स घेते आणि अशा एका परिस्थितीमध्ये अत्यंत न बोलण्यासारख्या अवस्थेमध्ये तुम्ही खरं म्हणजे ज्या मुलावर कलेचा विकास तुम्ही मला वाटतं इंटरनॅशनल काही कलाकार घडवले, मग ते कोण घडवणार?
माझं कलेचं कार्य सुरू आहे सोबत सोबत.
हा.
मला जसं वेळ मिळतं, माझी जी Laya school of performing arts Nanded ला ही जी संस्था आहे चालू आहे. आजही मी पुढच्या महिन्यात, म्हणजे हा एप्रिल लागले खरं तर कालपासून, त्या एप्रिल महिन्यात 30 तारखेला मी मलेशियाला एक मोठा ट्रूप घेऊन चालले कार्यक्रमासाठी. मी स्वतः त्याचं नेतृत्व करणार आहे त्या ट्रूपचं. म्हणजे माणसाला वेळ काढता आला पाहिजे. तुम्ही जसं आदरणीय नरेंद्र मोदीजींचं ऐकलं की ते खूप कमी झोपतात आणि खूप वेळ समाजासाठी आणि कार्यासाठी किंवा त्यांच्या कामासाठी देतात, तशा पद्धतीने मी पण माझ्या कामाला डिवाइड केलेलं आहे. एवढे दिवस मी समाजासाठी देईल, एवढं छोटंसं वेळ जसं मिळेल मी माझ्या सांस्कृतिक गोष्टीसाठी देईल. आमचा सप्तरंग कार्यक्रम मी बंद करणार नाही, ज्यामध्ये कलाकार घडत आहेत. आमच्या संस्थेच्या माध्यमाने आता माझे स्टुडंट जे मोठे झाले, जे आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिकले, आता ती माझी क्लास, माझी धुरा सांभाळत आहे. कारण येणारी पिढी, तुम्ही गांधीजींचा एक फोटो पाहिला असेल, छडी घेऊन लेकराचा असा आहे फोटो, त्याचा अर्थ काय?
हा.
ही कमान येणाऱ्या पिढीनं सांभाळायची आहे. जरी माझा वय आज खूप मोठा नसेल, मी एक 36 वयाची बाई आहे फक्त, पण ही लाकूड आता हळूहळू माझे येणारे विद्यार्थी सांभाळतायत, त्यांनी सांस्कृतिक धरोहर सांभाळतील. माझ्या खांद्यावर माझ्या समाजाचं, माझ्या होणाऱ्या समाजामध्ये जे समस्या आहेत त्यांचं सोडवण्याची जबाबदारी आली तर मी हे आणि ते दोन्ही पार करेल आणि छडी येणाऱ्या पिढीला देत राहील, जी की पुढं पुढं काम करत राहील.
आता तुम्ही ज्या समाजासाठी करू इच्छिता त्या लोकांना एका बाजूला शासनाच्या मुफ्तच्या योजनेमुळं, लाडक्या बहिणीसारख्या योजनेमुळं आळशी बनत चाललेले आहेत. तसं समाजावर चौकात चौकात स्पीड ब्रेकरवर उभा राहून हजारो रुपये रोज कमवणारे इजी आणि पुन्हा वेगळ्या मार्गानं काय ते संभोग करून वगैरे कमवणाऱ्या परिस्थितीमध्ये ते लोक तुम्हाला कितपत ऐकतील असं वाटतंय?
बघा, बदल हा क्रांतिकारीच असतो, तिथं विरोध होतोच आणि बदल घडवण्यासाठी विचारधारा जुळणं गरजेचं आहे. हळूहळू ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या समुदायाला जिथं की शिक्षणाची गरज असेल, एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून जगण्याची उमेद असेल, तेही प्रतिष्ठित नागरिक आहेत का? कारण त्यांची परिस्थिती तशी होती म्हणून त्यांना भीक मागण्यासाठी भाग पाडण्यात आलेला आहे. घरातून स्वीकृती नसल्यानंतर त्यांना काय करावं लागतं, कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो, मग गुरुकडे जावं लागतो. मग गुरु बिचारा शिक्षण देईल, पण कुठपर्यंत? त्यांना शिक्षणाचं कॉलेज शाळेमध्ये तेवढा एक्सेप्टन्स होता का त्या काळात? नाही. आता आता मिळायला लागले, आता आता लोक द्यायला लागलेत. मग त्या लोकांना तिथपर्यंत जेव्हा मर्यादित होत्या, काही गोष्टी मिळत नव्हत्या, तर त्यांना भीकशिवाय पर्याय नव्हती. पण येणाऱ्या पिढीला, जी पिढीला एक असं वाटतं की मी मानाने, ताट मानाने एका नोकरीला जावं, हे करावं, यासाठी रूढी परंपरागत समाजाला जिथं की त्यांना अवहेलना न झेलावी लागावी पाहिजे. दुसरी गोष्ट, समाजानं आता याला एका मानवतेच्या नजरेने जेव्हा बघायला सुरुवात होईल, जी की सुरुवात झालेली आहे माझ्या मते, थोडीत का होईना, आज भाजपासारखा एवढा कटस्थ जेव्हा तटस्थ एक प्रस्थापित हे आहे, काय नाव त्याचं, पक्ष आहे, त्या पक्षानं आम्हाला घेतले म्हणजे कुठंतरी बदल विचारांचा होतोय आणि आमच्याबद्दल समाज विचार करण्याच्या दृष्टिकोनाने बघतोय.
पक्ष.
तर हळूहळू आता आमची शमीभा पाटील वंचित बहुजनकडनं इलेक्शनला थांबली होती रावेरमधून, जळगावमधून, मग तिला 9-10 हजार काही मतं पडले होते.
हा हा हा
हे मतं काय फक्त पारलिंगीचे होते का?
नाही.
जनसमुदायाचे होते. मग कुठंतरी जनसमुदाय तुमचा नेतृत्व स्वीकारतोय, तुम्हाला कुठंतरी समाज आता चांगलं म्हणतोय. तर असे असे हळू लोक माझ्या विचारधारेशी जुडतील, ते लोक नक्कीच माझ्या विचारधारांशी कामं करतील. आणि सगळेच, इव्हन आम्हाला आमच्या समुदायाला सोडून जायचं नाहीये. आमचे बुजुर्ग लोक जे आमचे गुरु परंपरेत आजपर्यंत चालवत आले, खरं तर गुरु बिना ज्ञान अधुरा, ज्ञान बिना जीवन अधुरा, तर त्यांना आम्हाला घेऊन येणाऱ्या पिढीला तेही विचार करतात की येणाऱ्या पिढीला चांगलं शिक्षण मिळावं, त्या गुरु परंपरेच्या अंतर्गत राहून त्यांनी सगळ्या आमच्या समुदायाचं सांस्कृतिक धरोहर सुद्धा सांभाळावी, याच विचारधारेशी लोक जुळतील, मला सगळी उमेद आहे त्यांच्याकडनं.
किन्नर म्हटल्यानंतर लहान 18 वर्षाची कॉलेजची मुलं एका अट्रॅक्शन मृगजळासारखं मागं लागतात, मागं फिरतात आणि मग काही काळ मागं फिरतात. कितने मिठ्ठे है अंगूर, कितने खट्टे है अंगूर, मिला तो सही, नहीं मिला तो फिर खट्टे अंगूर, अशा प्रकारच्या भूमिकेतनं तुम्ही बदलत असताना, समाज बदलत असताना लाखो रुपये खर्च करून तुम्ही तुमच्यामध्ये जे परिवर्तन केलं त्यामागचा गाभा काय आणि त्या दृष्टीनं तुमची वाटचाल आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हे बघा, वाटचाल त्या दृष्टिकोनानेच आहे. सुरुवातीला जेव्हा तुम्ही पहिला माझा इंटरव्ह्यू घेतला होता त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की मी एक स्त्री म्हणूनच मनातून स्वतःला विचार करत होते, त्याला कुठंतरी ऑपरेशन नंतर चालना मिळाली की मी एक स्त्री म्हणून जगते, ठीक आहे.
स्त्री म्हणल्यानंतर तृतीयपंथी महिला, ट्रान्सजेंडर, गे, लेस्बियन असे जे अनेक ओळखी आहेत, भारतानं त्याला एकच नाव दिले, ते आहे ट्रान्सजेंडर.
हा
मराठीत तृतीयपंथी, पण आमचे लोक म्हणतात त्याला पारलिंगी म्हणा.
हा
थर्ड म्हणून तुम्ही कोण डिसाईड करणार आहे, एक पारलिंगी हा नाव त्याला देण्यात आलं. ठीक आहे. पण यानंतर माझा एम आहे, जे की लहानपणापासून आहे, जेव्हा मी भरत होते तेव्हापासून होते की कलावंतासोबत मला राजकीय क्षेत्र आवडायचं एक हे म्हणून, एम म्हणून किंवा एक माझा करिअर म्हणून, म्हणून मी आता राजकीय पदार्पण केले. हळूहळू मला इच्छा आहे की मी कुठेतरी इलेक्शनला उभे राहावं किंवा मला संधी पार्टीनं द्यावं, मी इलेक्शनच्या माध्यमाने किंवा पार्टीच्या माध्यमाने चांगल्या एका पदावर जावं, लोकांच्या हितासाठी काम करावं. तुम्ही अनेक नेते पाहिले असेल, जसं तुम्ही गटार म्हणालात, अनेक नेते आपल्याच लेकराला, आपल्याच लेकराला, आपल्याच लेकराला त्यांची पिढीनंतर पिढी, पिढीनं पिढी तेच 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 नेता आले. पण भाजपामध्ये काही काही वेळेस असे क्रांतिकारी लोक आलेत ज्यांनी पिढीनं पिढी न करता नवीन नवीन लोकांना सुद्धा संधी मिळाली. त्या उमेदाने मी भाजपासोबत जोडले. आणि माझा उद्देश काय आहे की मला समाजात काम करत असताना फक्त तृतीयपंथी समुदाय नाही तर मला जनमानसा सगळ्यांसाठी काम करायचं. कारण माझा समुदाय हा जरी छोटा असला पण त्याच्यासाठी 50% त्यांना वेळ दिलं तर 50% मला इतर समुदायाला देखील वेळ देणं गरजेचं आहे. ज्या घटकांना आज रस्त्याचे प्रश्न असतील किंवा जिथे जिथे काही काही भूमिका अशी असेल की जिथं मला आपल्या समाजामध्ये काही गोष्टी अपेक्षित आहेत, तुम्हाला आमदार किंवा खासदार किंवा एक प्रस्थापित नेता म्हणून त्या संधी मिळतात काम करायच्या, त्या संधी माझा एम आहे की मला काम करून दाखवायचे. आणि शेवटी सानवीबाईला नाम करायला आवडतं. मेरा नाम है, मरते समय मुझे कुछ नहीं, पैसा चाहिए ना दौलत चाहिए, सिर्फ मेरे पास शमशान में आने वाले 100 लोग चाहिए. तर त्या 100 लोकांमध्ये माझं नाव राहावं, मी काम केलेल्या कार्याची पावती राहावी, म्हणूनच मी काम करते.
आता तुम्ही महिला म्हणून आपलं परिवर्तन केलं, मग तुम्हाला पुन्हा एकदा प्रश्न जो पूर्वी विचारला होता, तुमचा जीवनसाथी असावा असा काही अजून तरी निर्णय आणि साथीदार मिळालाय का अजून नाहीच?
चलते हुए राह पर हर मोड़ मिलते हैं, जिंदगी के राह पर हर रोग मिलते हैं. तर अशा पद्धतीनं या रस्त्याच्या प्रवाहावर मी चालत आहे. जसे जसे प्रसंग वेळ येत राहिलं ते ते मी स्वीकारत गेले. कधी जीवनात आता मी एक संताची भूमिका घेतली आहे, म्हणूनच तुम्ही त्रिपुंड माझ्या बघत असाल, माझ्या गळ्यात एक रुद्राक्षाची माळा बघताय. तर संताची भूमिका करत असताना मी संन्यास अद्याप स्वीकारलेलं नाही, मात्र मी संताची भूमिका घेतली. आज आपल्याकडे अनेक ग्रहस्थ संत पण आहेत, तर सध्या मी त्या भूमिकेत आहे. पुढे जाऊन मला जर संन्यासाची वेळ जर आली तर मी ती पण घेणार आहे, असं काही नाही. पण आज मी एक ग्रहस्थ संत म्हणून आहे, जिथं मी धर्माची रक्षा करणं, भगवद्गीतेचा प्रचार करणं हे काम करते. या माध्यमाने जर मला माझ्या विचारधारेशी जुडलेला कोणी व्यक्ती आला तर ठीक, नाही आला तर ईश्वर सबका साथी है, मैं ईश्वर, मी कृष्णाची अर्धांगिनी है आणि मी काम करत राहते.
शोधा म्हणजे सापडेल, ठोठावा म्हणजे उघडेल, मागा म्हणजे मिळेल.
<laughs>
तर त्या दिशेनं कधी डोक्यात एकटं घरात झोपल्यावर विचार येतो का नाही? शेवटी आफ्टर ऑल तुम्हाला भावना आहेत, मन आहेत, लाखोची उलाढाल केलेली आहे, जग पायदळी तुडवलेलं आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये मैं अकेला ही था और अकेला ही चला का असं जाने दे मंजिल मैं चलता गया, लोग आते गए और कारवा बनता गया, यामधला नेमकं कोणता मार्ग स्वीकारावा असं वाटतंय?
शेवटी मन हा एका एरोप्लेनच्या स्पीडपेक्षाही जास्त पळणारा मन आहे आपला, जिथं विचारांचे नेहमी लाटा येत असतात. समुद्राच्या लाटापेक्षा विचारांचे लाट मोठे. तर या लाटांमध्ये आम्हाला अनेक विचार येतात. माणूस एक, मी शेवटी मनुष्य जीवनाचे एका सूक्ष्म शरीरात आहे, तिथं विचार येणारच, कारण शरीराच्या भूक वेगळ्या, मानसिक भूक वेगळ्या, आत्म्याच्या भूक वेगळ्या, पोटाची भूक वेगळी. तर या सगळ्या गोष्टींमध्ये माणसाला वाटतं की कधी कधी आपला जीवनसाथी राहावा, कधी कधी वाटतं की आपला परिवार राहावा, कधी कधी वाटतं की आपल्याला हे व्हावं. सगळ्या गोष्टी विचाराने येत असतात, पण शेवटी नसीब में जो लिखा है वही मिलेगा. आणि नसीबाच्या पलीकडे आम्ही नाही. आणि जेव्हाला देवाला काही घडवून आणायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही मागा की न मागा, ती वेळ आपोआप तुमच्या पदरात पडते आणि ती आपोआप घडून येते. मी या विचाराची आहे. बघूया जीवनात कसं होईल. आणि माझ्या विचारांना संतुलन करण्यासाठी मी मेडिटेशन पण करते, जेणेकरून मला ज्या विचार निगेटिव्ह येत असतील किंवा जे मला पटत नसतील त्या सगळ्या विचारांना मी एकत्र करून आपापल्याला सांभाळण्याची भूमिका घेते.
मांग के जहां नहीं मिलता वहां छीन के लिया जाता है. आणि प्रेम हे असं असतं की त्या ठिकाणी एकतर्फी आहे का दोन्ही बाजून आहे हे कळत नसतं. त्यावेळा दगाफटका व्हायची भीती किंवा अन्याय, ज्याला वेगळ्या भाषेत बलात्कार किंवा एकतर्फी प्रेम म्हटलं जातं, ते होण्याची कधी भीती असुरक्षित वाटत नाही का?
अनेक लोक बघत असताना दृष्टिकोन बदलत असतात आमच्या पाठीमागं किंवा आमच्या समोर, पण ठीक आहे. देखिए, मी पुन्हा एकच गोष्ट सांगते की मन साफ तो जग साफ. आपला आपला मन स्वच्छ ठेवायचं, आपले विचार आपल्याशी ठेवायचे आणि आपण जे कार्य करतोय त्याच्यात मग्न राहिल्यानंतर काय होतोय, समाज काय बोलतोय किंवा काय पद्धतीने आपल्याकडे बघतोय, आपण आपले कर्म करत जा, आपले आपले कर्माशी बांधिलकी राहा. मग हे जे लोक आहे ज्यांची दृष्टिकोन खराब आहे किंवा आम्हालाही लोक वेगळ्या नजरेने बघतात, नो डाऊट बघत असतील, करत असतील, पण मी त्यांच्याकडे दुर्लक्षित होऊन आपापल्या ध्येयाकडे वळत असते.
कधी असं वेळ येत नाही का, चुप रे, का आगाऊ वागतो असं म्हणण्याची कधी वेळ येते का?
हो, येते ना. आम्हीही शिव्या दिल्या. जेव्हा लोक आम्हाला वेगळ्या घाणेरड्या नजरेने बघतात, आम्ही त्यांना शिव्या देतो, बोलतो, त्यांना चांगलं धाक द्यायची वेळ येते, ही करावंच लागते.
हा. हा.
कारण कधी कधी प्रत्येक वेळेला एक चांगली सरस्वतीचा अवतार घ्यावा लागतो, कधी लक्ष्मीचं रूप घ्यावं लागतो, तर तिथं काली मर्दिनीचंही रूप घ्यावं लागतो, तरच एक स्त्री नऊ रूपात परिपूर्णता असते.
तर अशा एका परिस्थितीमध्ये आजच्या लोक टाळी वाजवून जगण्याच्या वातावरणामध्ये तुम्ही मुलांना, युवकांना आणि सगळ्यात महत्त्वाचं तृतीयपंथी किंवा किन्नरपेक्षा नपुसकत्वाचं प्रमाण मुलामध्ये 10 ते 15%, म्हणजे मी डॉक्टर नाही पण हे फॅक्ट आहे की बऱ्याच वेळा हे असं घडतं. मग याबद्दल तुम्ही टोटल शेवटचा प्रश्न की या परिस्थितीमध्ये तुम्ही लोकांना, मुलींना, महिलांना, जे मुलं नपुसक आहेत त्यांना किंवा जे विवाह होऊन धोका मुलीला देतात, काय म्हणजे नपुसकत्वामुळं ती त्यांची चूक नसते, तर तुम्ही अशा परिस्थितीत काय सांगू इच्छिता?
कसं आहे, तुम्ही जे म्हणताय हा प्रश्न मी थोडा वेगळ्या पद्धतीने घेते, कारण परवा आमच्यापाशी एक व्हिडिओ आला होता इंस्टाग्रामवरती, महिला रडते की माझा समलैंगिक माझा नवरा असताना माझ्याशी लग्न करून मला दगाफासी केली.
हा.
मला माझ्या समुदायाशी फार मोठा प्रश्न आहे की जे समलैंगिक आहेत त्यांनी फार विचारपूर्वक पाऊल टाकावं, कारण भारतामध्ये समलैंगिकतेला आज लग्नाचा अधिकार नाही. मग पण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आपण राहू शकता, एक बंद कमऱ्यात तुम्हाला काय असेल ते करू शकता. त्या परिस्थितीमध्ये त्यांना परिवाराने दबाव टाकू नये की तू लग्न कर, जेणेकरून दोन परिवार, दोन माणसांचे जीवन उद्ध्वस्त होईल. इथं आता गरज आहे परिवारानं त्यांच्या त्यांच्या लेकराला समजून घेण्याची. तुमचा एक प्रश्न होता, नपुसकत्व वाढत चाललंय, त्याचं कारण आमचा आहार, आमचे हार्मोनल चेंजेस, आमच्यामध्ये जे हार्मोन डेव्हलपमेंट व्यवस्थित होत नाहीये, याला कुठंतरी सायंटिफिक रिसर्च व्हावं जेणेकरून याच्यामध्ये सुधारणा होऊ शकते. हा माझा डॉक्टरांसाठी दिलेला प्रश्न आहे आणि त्यांनीच याला सॉल्व्ह करावं. तिसरा मुद्दा तुम्ही जे मांडलात की यामध्ये संदेश काय देणार, तर माझा संदेश एवढा राहील की माझा समुदाय जिथे टाळी पिटते तर त्यांची गरज आहे. ही टाळी फक्त शौक नाही तर हे आक्रोश आहे. जिथं आम्हाला दिलेल्या त्रासांचं हे या लोकांनी आपल्या टाळीच्या माध्यमाने भाई तू तर दे कृपया. किन्नर हा मंगलमुखी देखील असतो, त्याच्या ऐकण्याचा तुम्ही रामाची कहाणी ऐकली असेल की तुझा देव ऐकेलही, दुवा बदुआ दोन्ही तुझी मान्य केली जाईल. तर मग ती दुवा मान्य करण्यासाठी आणि त्याला भीती दाखवण्यासाठी द्यावं लागते, कारण पैसा दिल्याशिवाय त्यांचं पोट जगत नाही. यामुळे ही टाळीचा आक्रोश. पण आता मुलांना आपल्याला शिकण्याची संधी मिळाली तर नक्की घ्या.
आपल्याला जर चांगलं जीवन सुधारण्याची संधी मिळत असेल तर नक्की करा. आपल्याला जीवन चांगलं करण्याची जेव्हा उमेद दिसते तिथं तिथं वळा आणि येणाऱ्या पिढीलाही आपण आणखीन संदेश द्या. आपली परंपरा, आपली जी तृतीय समुदायाची जी परंपरा आहे तीही न सोडता आपल्या गुरूंचा आधार घेता येणाऱ्या पिढीचं चांगलं भविष्य घडवा आणि जे समलैंगिक आहेत त्यांनी विचारपूर्वक पाऊल टाकावं आणि पालकांनी सगळ्या लेकरांचा स्वीकार करावा एवढीच आशा करते. आपण माझ्या आज वेगवेगळ्या विचारांबद्दल बोललात म्हणून धन्यवाद.
नमस्कार, खूप खूप आभारी आहे. मित्र हो, एक निर्भीड स्पष्ट वक्ते, कलावंत, म्हणजे अष्टपैलू नव्हे अष्टपेक्षा जास्त पैलू असलेलं व्यक्तिमत्व. आणि अनेकांचं म्हणणं होतं की तुम्ही Sanvi जेठवानींची मुलाखत घ्या घ्या घ्या, आणि तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये तुम्हाला वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि खऱ्या अर्थानं एक दिशादर्शक काम तुमच्या हातून घडावं हीच शुभेच्छा Marathwada Neta यूट्यूबच्या वतीनं देतो आणि आपण मुलाखत दिलात त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद, नमस्कार.